बारामतीमध्ये अजित पवार गणेशोत्सव मंडळाच्या भेटीला आले नसल्यामुळे वाद निर्माण झालाय. दादा दर्शनाला न आल्यामुळे शिंदे गटाच्या जिल्हा प्रमुखांनी दादांच्या फोटोला काळं कापड लावलं. दरम्यान यानंतर पोलिसांनी सुरेंद्र जेवरे यांना ताब्यात घेतलं आहे. दादांच्या फोटोवर काळं कापड टाकल्यानंतर अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी देखील सुरेंद्र जेवरे यांचा फोटो फाडला. सुरेंद्र जेवरे यांचा बॅनरवरचा फोटो दादांच्या कार्यकर्त्यांनी फाडला.
आता जसं मी इथं काही मंडळांना जातो तर त्या दिवशी सगळीकडे जाऊ शकलो नाही. मी बाकीच्यांना सांगितलं की परत मी कधी आलो तर जाईल, आणि एवढा हट्टीपणा पण करणं बरोबर नाही. मंडळाला भेट नाही दिली की कुठे काय छाप हे करणार. ही महायुती आहे आणि मी इतक्या खालच्या लोकांच्याकडे बारकाईनं लक्ष द्यायला लागलो तर आम्हाला ते शक्य नाही.
बाळा वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेना जी सरकारमध्ये मुख्य नेतृत्व करते आहे, निश्चित शंभर टक्के हा आमचा नसणारा शिवसैनिक हा उबाठा गटाचा असेल, पण कुठलाही जरी असला तरी अशा जबाबदार पदावर काम करणाऱ्या नेत्यांच्या छायाचित्राचं मलिन करणं हे चुकीचं आहे. असं कुणी करू नये, केलं तर त्याच्यावर कारवाई केली जाईल.